धन्यवाद. अतिशय सुंदर या ठिकाणी बघा कार्यक्रम चालू आहे आणि खरोखरच माने साहेबांना लाख लाख सलाम करतोय आणि त्यांच्या सोबत जे मावळे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. कारण छत्रपती शिवरायांनी सुद्धा बघा स्वराज्याची निर्मिती केली, मुठभर मावळे हातामध्ये घेऊन एवढं मोठं स्वराज्य निर्माण केलं. बुवानी सांगितलं की छत्रपती शिवरायांचं आयुष्य शतकापार गेलं असतं तर प्रत्येकाच्या घरात सोन्याचा दार लावला नाही असता, पण बुवा नाही लावला आणि ते बरा झाला. सोन्याचा दार लावतात ना तर थोडा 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 आज 1,30,000 रुपये सोना झाला. काय ठेवला मग? पण असून ते छत्रपती शिवरायांनी या सोन्यापेक्षाही पिवळं या महाराष्ट्राला करून टाकलंय, ते म्हणजे गड किल्ले समृद्ध करून ठेवले. 350 पार किल्ले माझ्या राजाने काबीज केले बघा. 350 पार किल्ले माझ्या राजाने काबीज केले. राजाच्या मनामध्ये आलं असतं, स्वार्थी नव्हता राजा, राजाच्या मनामध्ये आला असतं तर प्रत्येक किल्ल्यावरती एक एक महाल बांधला असता, पण राजाने जनतेचा विचार केला. आज सदा आपल्याला रायगडावरती जायचं असतं तर माऊली आपल्याला रोपवेचा आधार घ्यावा लागतो, लिफ्टचा आधार घ्यावा लागतो, पण ऊन वारा पाऊस थंडी याचा विचार न करता राजा 35-35 किलोची तलवार घेऊन रातोरात गडावर उतरत होते, रातोरात गडावर चढत होती. ही राजाची महत्व आहे मंडळी. असा राजा आपल्याला लाभला म्हणून हे महाराष्ट्रामध्ये आज आपल्या भजन पूजन कीर्तन चाललंय. आणि तदनंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आपल्याला या मुंबईमध्ये मानाने जगण्याची संधी दिली. तदनंतर एकनाथराव शिंदेनी आपल्या खरोखरच या महाराष्ट्राला मान मिळवून दिला. आणि त्यानंतर आज माने साहेब त्यांच्या पाठीला पाठी, खांद्याला खांदा लावून लढतात. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी मंडळी होऊन जाऊ दे. ही परंपरा जपली पाहिजे नाही का? एकच म्हणेल बघा, 350 वर्षापूर्वी जिजाऊच्या कुशीत जन्माला आलेला बाळ म्हणजे शिवबा. इंग्रज, पोर्तुगीज, फ्रेंच यांचा काळ म्हणजे शिवबा. संयमाची धार म्हणजे शिवबा. सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. रयतेच्या जीवाचं रान म्हणजे शिवबा. कर्दनकाळी मराठ्यांना आलेली जाग म्हणजे शिवबा. अफगाण खानाची शिर छाटणारा वाघ म्हणजे शिवबा. महाराष्ट्राला माणुसकी मोजण्याचं माप देणारा राजा म्हणजे शिवबा. आणि तुमचा माझा नाही तर अखंड हिंदुस्थानचा बाप म्हणजे शिवबा. अखंड हिंदुस्थानचा बाप म्हणजे शिवबा. अखंड हिंदुस्थानचा बाप म्हणजे शिवबा. नाही का? या ठिकाणी माय माऊली बसल्या आहेत, खरोखरच सगळ्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. बुवानी सांगितलं नाही 2100 इले की कुजबूज चालू होता, पण त्यांची कुजबूज चालू होता, तुम्ही काय असतात थंय? तुम्ही कान लावून काय असता? आपला भजन करायचं त्यांचा त्यांका बघून देत ना, आणि त्यांका 2100 मिळून दे नाही तर 5000 मिळून दे, तुमच्या खात्यात नाही येत. येतात की नाही सांगा आधी? येतात? लाज पण वाटत ना वहिनी गव्हर्नमेंटला कामाकत. या बघा, एक एक प्रकरण पकडलं हायच्या जागच्या जाग्यावर.
म्हणजे ज्याका जरा आवाज द्यावा थोडंसं. ढवळलात तुम्ही, तो लावून गेलो होतो व्यवस्थित. काय त्या उऱ्या त्या. हॅलो हॅलो हॅलो, मगाशी फरार होता यार. हॅलो, ठीक आहे. तर मग या प्रकारे तुमका आहेच पकडून दिलंय. मी म्हणतोय असं गव्हर्नमेंट वाल्याने मिळण्यापेक्षा तळागाळातले गरीब लोकांना ते 2100 रुपयाचा 1500 रुपयाचा लाभ झाला पाहिजे. ताई, या गोष्टीकडे लक्ष द्या. ज्या गरिबांना एक वेळचं अन्न मिळत नाही त्यांच्यासाठी लाभ झाला पाहिजे. पण काय काय सफेद कार्ड असतात तरी सुद्धा याचा लाभ घेत आहे. त्याच्यापेक्षा मी विदाउट माईक चांगलं येईल माझं. काय माईक कशात? हॅलो हॅलो, नाही तो लावून गेला होता व्यवस्थित. Hello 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 hello, हा ठीक आहे, चला. हॅलो, रूपाचा अभंग घेतोय कारण ढवळत राहिलात ना दादा. साऊंड असो किंवा नसो, इको नसला तरी चालेल, माका प्लेन आवाज आणि क्लिअर लोकांपर्यंत गेला पाहिजे हो. आमच्यासाठी नाही, आम्ही रोजच भजन करता. बुवाने सांगितलं नाही, बुवा 365 दिवस भजन करतात, फक्त 66 दिवस येत नाही म्हणून तेव्हा पण केला नाही असतो. काय माणूस चढवता लोकांका, बुवांका म्हणता डबल बारी होत, म्हणजे माका काही 100 रुपये कोण देत ते बंद करू फक्त. खरंच सकाळ संध्याकाळ तुमची बॅनर फिरत, कशा म्हणून लोकांना खोटा बोलायचं? आज लपत नाही काय व्हॉट्सअपच्या माध्यमातून सकाळी उघडल्यानंतर. हा, सन्माननीय विनोद चव्हाण बुवा उर्फ सन्माननीय संदीप लोके बुवा, आज संदीप लोके बुवांचा वाढदिवस, एकदा जोरदार टाळ्या मावळ्यांसाठी होऊन जाऊ दे. ही बॅनर सकाळी आम्ही बघता. ह्या बोललात तुम्ही, आता नाही, आता गाणा बिना घ्यायचा नाही. आता घेता मगाशी हरे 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 मी घेतला की 4 मध्ये, मग तेव्हा घेतला असता तर लोकेभवनपर्यंत जाऊन दे यार, लोकेभवनपर्यंत जाऊन दे. कारण मगाशी तुम्ही घेऊ त्या गाणं, म्हणजे तुम्ही कसं माहिती आहे रंगलेल्या गाण्याचे मुख्य घेणारे, म्हणजे समोर दिसतो की मगाशी कसं 4 मध्ये गाणं घेतला प्रभू रामचंद्र, ते पण आपल्यासाठी प्रभूच आहेत. आज भजन क्षेत्रामध्ये एवढं मोठं नाव आहे, ज्या जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. मी भजनात बसले ना, मी भांडतोय त्यांच्याशी, पण जे आहे ते आहे लोकांपर्यंत गेलं पाहिजे. भजनात बसल्यानंतर आमचा काही वाद नसता मेऱ्यावर ना, तत्वाचा वाद असता. हा वाढवा तुम्ही.
कैलासवासी सरस्वती नारायण सावंत यांच्या स्मरणार्थ ऋषिकेश प्रदीप सावंत यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक गुगल पेच्या माध्यमातून आलंय. सर्वांचे लाख लाख आभार मानतोय आणि सगळ्यात आभार मानायचे बुवानी मगाशी सांगितलं, साऊंडवाला एकदा जोरदार टाळ्या त्या साऊंडवाल्यांसाठी मंडळी होऊन जाऊ दे. आणि खरोखरच आम्ही किती जरी बोमाटलो तरी आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यामध्ये महत्वाचा दुवा तो साऊंडवाला आहे, नाही का बुवा? बरोबर ना? 2 तास गेले त्याच्यामध्ये आपली अख्खी बारी झाली असती, पण बुवांचं पण नाही इलाज आहे. आता तरी तुम्ही लावून घ्या व्यवस्थित. आणि मी सांगतोय, आयोजक काय बोलणार नाही, पण जरा टायमाचा बंधन ठेवून तुम्ही आटपा, नाहीतर रात जळत बसलात ना. ताई ॲडव्होकेट ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या मंडळी होऊन जाऊ दे. आज या महिलांचं नेतृत्व ताई करतात आणि 100% आज ॲडव्होकेट पदापर्यंत गेल्यात म्हणजे त्यांना जाण आहे, सुसंस्कृत आहेत, त्यांना माहिती आहे तळागाळातील लोकांना काय द्यायला पाहिजे, काय नाही द्यायला पाहिजे. आणि खरोखरच या भांडूप नगरीमध्ये मला वाटतं जवळजवळ 90% आपले कोकणी वस्ती आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी मंडळी होऊन जाते. आणि कोकण समृद्ध आहे सगळ्या भाषेमध्ये, पण बुवा असं नाही की मुंबईमध्ये एखादं मालवणीत बोललो आणि ते शिव्या वगैरे, तसं काय बोलायची गरज नाही. आपल्याला चांगलं शिकवलेलं, आपल्या आई वडिलांचे संस्कार चांगले आहेत, चांगलंच बोलायचं. भले समोरच्याने काय बोलला म्हणून आपण आपली भाषा लोकांपर्यंत चांगलीच पोहोचवली पाहिजे. आज साता समुद्रापार मच्छिंद्र कांबळेंनी मालवणी भाषा पोहोचवली नाही का? आज मधुबा चंदावरते साहेबांनी झुको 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 आगी ना गाडी आगी आपल्या गावापर्यंत पोहोचवली. या लोकांसाठी एकदा मंडळी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि खरोखर त्या साऊंडवाल्यासाठी वाजवीतच राहा तुम्ही. काय करता त्याचंच कळत नाही. मी माझा आणतोय ना, खरोखर तुमच्यापर्यंत आवाज पोहोचलो असतो. काही भेटलं रे बाबा, वरबीर भेटू नका. पण आता या महिला वर्ग आहेत ताई, मला वाटतं यानंतर लॉटरी आहे दादा, तुम्ही काढला चिठ्ठी नाही सांगितलं नाही. ओ सोन्याचं कॉईन हा, तुम्ही जेव धावला, आम्ही सगळे टाकलेत नावा, माहित ना? हा, अहो पण तुमचं लक्ष खाण्याकडं, ह्या सगळ्या लक्ष ठेवतो आता, त्यांची तारीफ करूची. आता आज सोन्याचे 3 कॉईन ठेवले आहेत, महिलांसाठी साड्या ठेवल्या आहेत, बुवांसाठी शाली ठेवल्या आहेत, लिहून घ्यावा. हा, मग किती मोठं कार्य करतात या ठिकाणी, खरोखर लाख लाख सलाम करतोय.